तर शुभ सकाळ सर्वांना. तर आज मस्तपैकी सकाळ सकाळी मी आज बनवत आहे वांग्याची भाजी. तर लहान लहानच वांगे येते बघा, चांगली कवळी येते वांगी आणि मस्तपैकी आणि शिजणार लगेच शिजून जाते ती कवळी वांगी असली की खूप छान अशी धुवून घेतली ती मस्तपैकी मिठाच्या पाण्यात धुवून घेतली ती. तर आता ही वांगी बाहेर जर काढली तर लगेच काळी पडते ती, त्याच्यामुळं पाण्यातच ठेवले ती मी अशी वांगी. बाहेर वांगी काढले की काळी पडते ती, त्याच्यासाठी पाण्यातच अशी ठेवायची. पाहिजे तेवढ्या उशीर अशी राहते ती मस्तपैकी आणि कलर तेच घाण पण सगळी निघून जाते खूप छान. आणि चला तर मग आता मी आता वांग्यासाठी मसाला पण बनवून घेतला आहे. साधा आणि सिंपलच आहे, लई मसाला काही बनवलेला नाही. झटकीपट आता वांग्याची भाजी आता करूया. तर आता मिक्सरमधून मी मसाला काढून घेतला. कोथिंबीर आणि लसूण आणि जिरं या दोन तीनच वस्तू घेतलेल्या आहे, ते थोडेसेच आलं टाकलेलं आहे. तर आता मस्तपैकी बारीक करून घेतलं या. तर आता मी कढई ठेवते आता. तर आता तेल पण चांगलं तापलं आहे. आता जिरं टाकून आता मी वांग्याच्या फोडी आता टाकून घेणार आहे. वांग्याच्या फोडी पहिल्यांदा टाकल्या की हा असा हिरवा कलर राहतो, त्यासाठी मी आता वांग्याच्या फोडी टाकून घेते, नंतर कांदा टाकणार आहे. तर आता मस्त मी वांग्याच्या फोडी टाकून घेतल्या त्या. तर आता वांगी लगेच शिजून निघायसाठी मी मीठ पण टाकून घेते, म्हणजे वांगी पण शिजून निघते ती, आणि थोडीशी हळद कलरसाठी. तर आता झाकून ठेवते, आता मस्तपैकी मिक्स करून घेते. तर बघू शकता आता तुम्ही कलर कसा आला आता हिरवा, आणि वांगी आता अशी अर्धवट अशी शिजत आली ती. तर खूप छान अशी शिजले ती वांगी आणि हिरवा कलर पण आलाय. तर आता थोडासा कांदा घेतलाय मी. तर कांदा आता इथं बाजूला वांगी सारून घेते आणि कांदा इथं तेलात मध्ये शिजून देते. तर आता चटणी टाकून घेते आणि मिक्स करते. तर आता मसाला सगळा टाकून घेतला. तर आपली आता वांगी आता पण शिजली ती. तर आता थोडाच वेळ आता लागतो आता मसाला शिजायला आणि वांगी पण शिजायला. तर आता खूप छान असा मसाला, कांदा, वांग सगळं खूप असं आणि शिजतंय. कोथिंबीर किती छान असं वाटतंय, वास तरी कसला सुटला या. मस्तच आता वांग शिजत आले. तर आता मी गरम पाणी आता थोडं ओतून घेते आता. तर शेंगदाण्याचं कूट आता थोडं टाकून घेतलं या.
तर आता मी बघते आता शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर आता झाकून ठेवलं होतं खूप छान अशी, आणि गॅस कमी पण ठेवला होता. तर आता बघा मस्तपैकी आता वांग्याची भाजी शिजली या. तर अशीच आता माझ्यासारखी आता कमी मसाला वापरून अशीच वांग्याची भाजी बनवून बघा पुन्हा एकदा. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.